नमस्कार, मी धीरज मानमोडे, कृषीप्रधान टीव्हीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काळ्या पैशाविरोधात केलेल्या सर्जिकल स्ट्राईकवर व त्यांच्या स्वप्नातील कॅशलेस भारताची संकल्पना प्रत्यक्ष उतरविण्यासाठी प्रत्येकजण आपल्या पद्धतीने प्रयत्न करत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून अमरावती जिल्ह्यातील भातकुली तालुक्यातील सोनारखेडा या गावाने कॅशलेस पद्धतीस पसंती देऊन अंमलबजावणी केली व आज सोनारखेडा या गावाने विदर्भातील प्रथम कॅशलेस गाव होण्याचा मान मिळवला. सोनारखेडा येथील कॅशलेस सिस्टीमचे उद्घाटन करण्यासाठी व सोनारखेडा गाववासियांचे अभिनंदन करण्यासाठी स्वतः जिल्हाधिकारी किरण गित्ते यांनी गावास भेट दिली. या सोहळ्यामध्ये गावातील काही नागरिकांनी जिल्हाधिकारी यांच्या हस्ते बँकेचे पासबुक व रुपे कार्डचे वाटप करण्यात आले. तसेच गावातील काही महिला बचत गटांना कर्ज वाटपाचे धनादेश सुद्धा देण्यात आले. या सोहळ्याला सोनारखेडाच्या सरपंचा शिल्पाताई रवींद्र मातकर, ग्रामसेवक संजय चव्हाण तसेच सदस्यगण, सेंट्रल बँक ऑफ इंडिया शाखा वाढोणा शुक्लेश्वरचे व्यवस्थापक, बँकेचे अधिकारी व कर्मचारी तसेच गावातील नागरिक उपस्थित होते.
पहिलं गाव डिजिटल झालं, कॅशलेस झालं, मी असं घोषित करतो. आणि त्यासोबतच
हे गाव कॅशलेस करण्यासाठी नेमके महत्त्वाचे काम कोणी केले त्याबद्दल आपण या गावामध्ये आलेलो आहे आणि आपण या गावातील ग्रामसेवक श्री चव्हाण साहेब यांच्याकडून त्याची माहिती जाणून घेणार आहोत.
नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून आणि सेंट्रल बँक ऑफ इंडिया यांच्या आणि ग्रामपंचायतच्या संयुक्त विद्यमानाने हा कॅशलेस ग्राम हा जो उपक्रम आहे हा आम्ही राबवित आहे. या उपक्रमाकरता सर्वप्रथम आम्ही बँकेशी चर्चा करून आणि आमच्या ग्रामपंचायत सदस्य आणि नागरिकांसोबत चर्चा करून या उपक्रमास सुरुवात केली आणि अतिशय सुंदर उपक्रम आपल्या या ग्रामीण भागात मोदीजींच्या संकल्पनेतून राबवावा अशी सर्वांची इच्छा दिसली आणि या कार्यक्रमास, या कामास बँका आणि आमची ग्रामपंचायत कामाला लागली आणि संपूर्ण गावातील अकाउंट काढून त्यांना ATM cards वगैरे वाटण्यात वितरित करण्यात आलेले आहे. या माध्यमांनी काही व्यवहार सुद्धा आता चालू झालेले आहेत. संपूर्ण शेतकरी आणि नागरिकांना याचं खूप सुविधा आहे. पैसे रोख रहित झाल्यामुळे कसल्याही प्रकारची भीती आणि व्यवहार हा सुरळीत चालू आहे.
सोनारखेडा या गावातील प्रथम नागरिक म्हणजे सरपंच सौ शिल्पा रवींद्र मातकर या उपस्थित आहेत. जाणून घेऊया त्यांच्याकडून या कॅशलेस संबंधीची संपूर्ण माहिती. तर ताई, तुम्ही आम्हाला सांगा, हे गाव कॅशलेस होण्यासंबंधीची तुमची महत्त्वाची भूमिका काय राहिलेली आहे?
आमचं गाव कॅशलेस होण्यासंबंधी महत्त्वाची भूमिका म्हणजे आमची गट ग्रामपंचायत आहे. आमची चार गावं आहे. चार गाव छोटेसे आहे. छोटेसे गाव असूनही आम्हाला आमच्या गावामध्ये सर्वच हे करायचं होतं. कसं हगणदारीमुक्त, आम्ही स्वच्छता अभियान ह्या कार्यक्रम राबवून हगणदारीमुक्त गाव 90% बनवलेलं आहे. तसेच कॅशलेसमध्ये आमचं गाव आलं आहे तर आम्हाला चौबे साहेब, BC साहेब यांनी बरेचदा इथे येऊन कार्यक्रम राबवून आम्हाला प्रोत्साहन दिले. आम्हाला कॅशलेस सोनारखेड हे गाव कॅशलेस होण्यामागे त्यांचं खूप महत्त्व आहे. त्यांनी आम्हाला खूप.
सेंट्रल बँक ऑफ इंडिया वाठोडा शाखाचे मॅनेजर श्री प्रदीप तंबाखे उपस्थित आहेत. जाणून घेऊया त्यांच्याकडून ह्या कॅशलेस संबंधीची माहिती. तर सर सांगा, हे गाव सोनारखेडा विदर्भातील पहिले कॅशलेस गाव ठरलेलं आहे, त्यामागे तुमच्या सेंट्रल बँक ऑफ इंडियाची काय भूमिका राहिली?
आमच्या सेंट्रल बँक ऑफ इंडियाची सगळ्यात महत्त्वाची भूमिका म्हणजे आम्ही गावातल्या सगळ्या लोकांचे अकाउंट उघडले, आम्ही गावातल्या सगळ्या लोकांना ATM दिलेले आहे आणि या कॅशलेसमुळे सगळ्या लोकांना खूप फायदा होणार आहे. बँकेमध्ये यायची त्यांना गरज राहणार नाही. त्यांचे सगळे व्यवहार cash through without cashless होणार आहे सगळे व्यवहार. आणि सगळे स्वॅप मशीन वगैरे आमच्या गावात सध्या आलेल्या नाही, पण जसं आले आम्ही जसं 2 मशीन प्रोव्हाइड करणार आहे 2 दुकानदारांना, त्याच्यामुळे सगळ्यांना सोय होणार आहे.
इथे आपल्यासोबत उपस्थित आहे सेंट्रल बँक ऑफ इंडियातर्फे श्री चौबे सर. जाणून घेऊया त्यांच्याकडून कॅशलेस हे गाव सोनारखेडा कॅशलेस होण्यासंबंधीची माहिती.
मी वित्तीय साक्षरता अधिकारी अमरावती जिल्ह्याकरता सेंट्रल बँक ऑफ इंडियाने स्थापित केलेलं कार्यालय. हे कार्यालय आमचं जवळपास 6 वर्षापासून आम्ही या कार्य करत आहे आणि आमच्या ह्या सोबतच आम्ही जे अग्रणी बँक अधिकारी अमरावती जिल्हा श्री रामटेके साहेब यांच्यासोबत माझे कार्य चालू असतात आणि बँकेतर्फे आम्ही हा पहिला अभिनव उपक्रम हा अमरावती जिल्ह्यामध्ये सोनारखेडा या गावामध्ये आम्ही राबवलेला आहे.
या कार्यक्रमादरम्यान गावातील नागरिकांनी व व्यावसायिकांनी जिल्हाधिकाऱ्यांना कॅशलेस सिस्टीमचे प्रात्यक्षिक सुद्धा करून दाखविले. या उपक्रमाबद्दल नागरिकांनी व व्यावसायिकांनी समाधान व्यक्त केले. तसेच या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
आपण आहोत सोनारखेड्यातील काही ग्रामस्थांविषयी सामान्य नागरिकांची कॅशलेस संबंधी काय आहे आणि काय त्यांचं माहिती आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तुमचं गाव कॅशलेस झालेलं आहे, काय सांगाल?
आमचं गाव जे कॅशलेस झालं आहे, अमरावती जिल्ह्यामधलं पहिलं गाव ठरलेलं आहे आणि या कॅशलेस झाल्याचा आम्हाला गावाला, पूर्ण गावाला अभिमान आहे. आणि येणाऱ्या भविष्यात जे कॅशलेसचे व्यवहार होणार आहे, किराणा दुकानामध्ये सुद्धा स्वाईप मशीन देण्यात येणार आहे सेंट्रल बँकतर्फे आणि बाकीचे जे 3 ते 4 असे किराणा स्टोअर्स आहे तिथे मशीन उपलब्ध होणार आहे. त्यामधून कॅशलेस व्यवहार त्याचं प्रमाण जास्तीत जास्त वाढेल आणि माझ्याकडे सुद्धा क्रेडिट आणि डेबिट कार्ड जे आहे त्याचा उपयोगसुद्धा चांगल्या प्रमाणे होईल.
निश्चितच वर्षाच्या शेवटी का होईना, परंतु सोनारखेडा या गावाने सरत्या वर्षाच्या दिवशी एक आदर्श निर्माण केलेला आहे आणि हाच आदर्श घेऊन संपूर्ण गावांनी सुद्धा हळूहळू संपूर्ण गाव, शहर, तालुका लेवल सगळ्यांनी कॅशलेसचा नक्की वापर करावा आणि एक भारताचे जे पंतप्रधान आहेत नरेंद्रजी मोदी यांचं स्वप्न साकार करण्यासाठी आपण त्यांना हातभार लावूया. या कॅशलेस गावातील आपण एका दुकानामध्ये आलेलो आहे, जाणून घेऊया की त्यांना काय आनंद झालेला आहे, त्यांचं काय म्हणणं आहे या कॅशलेसच्या बाबतीत. काय सांगाल, तुमचं गाव कॅशलेस झालेलं आहे?
आमचं हे गाव अमरावती जिल्ह्यामध्ये एक नंबरमध्ये कॅशलेस झालेलं आहे आणि कॅशलेस मशीन आल्यानंतर त्यातून आम्ही व्यवहार करू. हा.
तुमच्या दुकानात कॅशलेस मशीन आली की यायची अजून?
यायचे आहे.
अच्छा, तुम्हाला तसं पूर्ण माहिती, ट्रेनिंग वगैरे मिळालं का?
नाही, ट्रेनिंग अजून पूर्ण नाही आहे.
अच्छा, व्हायचं आहे.
व्हायचं आहे.
परंतु काही वाटतं का तुम्हाला की ह्या गोष्टीमुळे अडचण येणार आहे असं काही?
नाही, अडचण तर काही येणार नाही.
अच्छा.
कॅशलेसमध्ये पैसे टाकणं काढणं असं व्यवहार सुरू ठेवू.
हम्म, हम्म. आणि भ्रष्टाचाराला आळा बसेल असं निश्चितच?
हां, भ्रष्टाचार सुद्धा आळा बसणार आहे.
अच्छा. आणि जो चिल्लरचा एक तुटवडा येत होता, कधी कधी चिल्लरचा तुटवडा येत होता, मग आता तशी कॅशलेसमुळे अडचण भासेल का?
हां, चांगली योजना आहे. हां. हां. नाही, अडचण भासणार नाही आता.
अच्छा.
हां.
एक दुकानदार म्हणून तुम्ही सगळ्या गावकऱ्यांना काय सांगाल या कॅशलेसच्या बाबतीत?
हो, का बा काही सामान घेतलं तुम्ही कॅशलेसमधून व्यवहार करू शकतो.
अच्छा. Abhilash Narode, bureau report, Krushi Pradhan TV, Sonarkheda, Amravati.
कृषी प्रधान टीव्हीच्या सर्व प्रेक्षकांना नूतन वर्षाच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक कृषी प्रधान परिवार. मायक्रो फायनान्स कंपनीच्या जाचाला कंटाळून आत्महत्येचा प्रयत्न केल्याच्या प्रकारावरून आणि दिवसागणिक मायक्रो फायनान्स कंपनीबाबत बदलत असलेले पालकमंत्र्यांचे बयान यावरून संतापलेल्या महिलांनी जिल्ह्यात महिला शक्ती जागरूक करून मायक्रो फायनान्स कंपनी आणि शासनाच्या विरोधात कर्जाच्या जाचातून मुक्ती मिळविण्यासाठी रामटेक तालुक्यातील महादुला गावात महिलांचा जाहीर निर्धार सभेचे आयोजन करण्यात आले होते. त्यात महिलांना संपूर्ण कर्जमुक्ती देऊन 1 ते 3 लाखापर्यंत नवीन बिनव्याजी कर्ज देण्याची मागणी करण्यात आली. तर रामटेकचे आमदार मल्लिकार्जुन रेड्डी यांच्याकडे मायक्रो फायनान्स कंपनी विरोधात गाऱ्हाणे घेऊन गेलेल्या महिलांना आल्या पावली परत यावे लागले. त्यामुळे महिलांचा संताप अनावर झाला.
बायाच्या सशक्तीकरणाचा मुद्दा हा आवर्जून घेतला पाहिजे आणि बायांना जे शासनामार्फत कर्ज वाटपाची स्कीम आहे ते लागू करण्यात यावी.
की भैया मायक्रो फायनान्स हे चालू आहे, आम्हाला बंद पाहिजे आणि आम्हाला कर्ज कमी व्याजाचं आणि कमी याचं लोन पाहिजे, अशी माझी मागणी होती. आणि ज्या महिला आत्महत्या करून आल्या ते थांबलं पाहिजे. आम्हाला रोजगारही पाहिजे आणि आम्हाला लोनही पाहिजे, पण आम्हाला कमी व्याजाचं पाहिजे आणि 2 ते 3 लाखापर्यंतची लोन पाहिजे.
त्या आमच्या आई बहिणीवर या मायक्रो फायनान्सच्या माध्यमातून गेल्या काही वर्षापासून इतकं शोषण होत आहे की याच्यावरती त्या बाया आत्महत्यासारख्या गोष्टीसाठी प्रवृत्त होणार, याचे घरं, परिवार, गावं बर्बाद व्हायला लागलेत आणि इतकं होऊन सुद्धा सरकारची कुठलीही ठोक भूमिका होत नाही, हे आम्हाला आश्चर्याची गोष्ट वाटते. तर आमचं म्हणणं आहे की आम्ही या सरकारच्या विरोधात पूर्ण महाराष्ट्रभर बंड पुकारू आणि त्याची एक चाहूल म्हणून, त्याची एक पायरी म्हणून आज आम्ही या महादुला रामटेक तालुक्यात हे सभा घेतली आहे.
Rahul Dokrimare, bureau report, Krushi Pradhan TV, Nagpur.
आता आपण पाहू शकता आपल्या बातम्या आपल्या मोबाईलवर. त्यासाठी कृषीप्रधान टीव्हीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. अधिक बातम्या व माहितीकरिता लाईक करा कृषीप्रधान टीव्हीचे फेसबुक पेज. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह. तोपर्यंत नमस्कार.